नमस्कार मित्रांनो, मी आत्ता शेताकडे आलतो. हे मला जंगली मशरूम भेटलेले, आमच्याकडे याला सतरा म्हणतात. हे इकडे दोन दिसत आहेत, हा इथं एक आहे आणि इकडे एक आहे. त्याची आपण भाजी करणार आहे. अशा प्रकारे आपल्याला जंगली सतार म्हणजे मशरूम भेटलेले आहेत. आता आपण चांद्याच्या पाण्यामध्ये मस्त धुवून पॅक करून मग मीठ मिरची टाकून चुलीमध्ये टाकून भाजून मग भाजी करणार आहे. अशा प्रकारे आपण ओळाला मस्त धुवून घेतले मशरूम पूर्ण. आता जे खराब आहे त्याचे आपण पार्ट काढून टाकतोय आता पूर्ण. चिकट असल्यामुळे हातात लगेच सटकतात जरा. अशा प्रकारे आपले धुवून झालेले आहेत पूर्ण मशरूम. आता मस्त चांद्याचे पान पण धुवून घेऊया आपण, मग भाजी करायला मस्त. ओके, चांद्याचे पान आणलेले आहेत. हे मशरूमचे असे बारीक बारीक तुकडे करून घेऊ पूर्ण. आता अशा प्रकारे आपले बारीक तुकडे करून झालेले आहे. इकडे चूल पण पेटलेली आहे मस्त, आता आर पडलेला आहे. आता आपण थोडंफार हळद टाकूया याच्यावरती, चवीनुसार जशी तिखट लागेल तशी लाल मिरची टाकून द्या, चवीनुसार मीठ जरा, आणि थोडंसं तेल टाकूया आपण. आता पाणी टाकायची बिलकुल जरूरत नाही आहे, वाफेवरती त्याच्यातच पाणी असल्यामुळे शिजून जाईल पूर्ण. तर थोडंसं मिक्स करून घेऊ आणि मग याची मस्त पुडी तयार करूया आपण. आता अशा प्रकारे आपलं मिक्स झालेलं आहे पूर्ण याच्यात. पॅक झालेलं आहे चांद्याच्या पाण्यामध्ये. आता थोडा जाळ झाला की विस्तू पडले की चुलीमध्ये टाकूया. अशा प्रकारे आर झालेला आहे पूर्ण. आता आपण याच्यात टाकूया पूर्ण. याच्यात वीस ते पंचवीस मिनटं आपण याच्यात भाजून देणार मस्त. अर्धा तास झालेला आहे, आता आपण काढून घेऊया बाहेर. मस्त बाहेरचे जळलेले आहेत, वरचे दोन तीन जळतात, थोडेफार आतले राहतात बघ, आतलं तसंच आहे पूर्ण काढतो आपण. चार थर मार पाच थर मारले होते पूर्ण.
अशा प्रकार मस्त वास येतोय, सुगंध. ताटात घेतलेलं आहे पूर्ण आपण आता प्लेटीमध्ये. बघा किती सुंदर दिसतंय. पूर्ण शिजलेलं आहे बघा, मऊ होतं डायरेक्ट, टेस्टी.
एवढं फेकून.